उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबाभवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य एक क्षणात, भिवू नकोस मी पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. लवकरच प्रकट दिन येणार आहे. प्रकट दिन म्हणजे काय, या दिवसाची काय अशी खासियत आहे, नेमका प्रकट दिन का साजरा केला जातो, स्वामींच्या प्रकट दिनाविषयीची खरी हकीकत काय आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या तर अनुभवावरून आपल्याला समजलेच की स्वामी कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत नेमकी कशी आहे तर ती बघा. शेकडो वर्षांपूर्वी एक पंजाब प्रांतामध्ये हस्तिनापूरपासून 12 कोस म्हणजे जवळपास 24 किलोमीटर अंतरावर छेली खेडा नावाचं गाव होतं. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ आणि भाऊजाईबरोबर राहायचा. तो मुलगा कोणीही बरोबर म्हणजे कोणाबरोबरही तो मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेमध्ये एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यामध्ये एक छोटीशी दिवळी होती आणि त्यामध्ये एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशामध्ये गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याच्याही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असंच एक दिवस जात होता आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया आणि विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने ह्याही दिवशी तिथे गेला गणपतीबरोबर. आज पण अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे. आणि तरच म्हणजे सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर त्याने टाकल्या व ते बोलले, बाप्पा रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तूच खेळायचं बस. इतके त्याच्या तोंडातून शब्द निघता क्षणी धरणी कंपित होऊन लागली. सर्वत्र ढग जमून अंधार होऊ लागला, वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की नेमकं काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रगटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे देऊन वचन तिथून म्हणजे परत भेटण्याचे वचन दिले आणि तिथून ते गुप्त झाले.
थोडक्यात काय, तर स्वामींचा हा अवतार हा पंजाब प्रांतामध्ये हस्तिनापूरपासून 12 कोस म्हणजे जवळपास 24 किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावच्या गावामध्ये वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, पण या गोष्टीचा उलगडा असा आहे की कोकणातील हरिभाऊ म्हणजे स्वामीसूत होते, ते हरिभाऊ हे अक्कलकोटला आले होते आणि आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते. आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले आणि सांगितले की आजपासून तू माझा सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर.
हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की, रडतोस काय? माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरवून बघ.
हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगत आहेत.
आणि ज्यावेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो स्वामी सुतांचाच पूर्व अवतार होता. आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि त्या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे. ती म्हणजे अशी की स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केलेला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगासारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींचे उत्तर असे की माझा बाळ मी सदेह ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्साह करत आहे ना, नाना रेखी नावाचे अहमदनगरचे जे स्वामी भक्त होते ते स्वामी सुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिष्य विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्याचं काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनवली आणि त्यामधील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. म्हणजे जसं आपण मी आता तुम्हाला वाचून दाखवला किंवा सांगितला त्या पद्धतीने होता. तर ती कुंडली घेऊन स्वामींपाशी आले तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्ताला सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद, कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व देवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खुश होऊन या नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्यांच्या ठेवला आणि त्याच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत होते त्यांच्या हातावर. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामी सुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातांवर विष्णुपद उमटले. आणि आजही ही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठामध्ये आहे. स्वामी समर्थ महाराज कार्दली वनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव, ओळख लपवून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते.
स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणी. आजच्याच दिवशी हा अक्कलकोटस्थ परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्वपुण्याईने आपल्याला प्राप्त झालेला होता. या भूतलावर अवतीर्ण होऊन सर्व जगतावर अनंत उपकार करणाऱ्या परब्रह्माचा आज प्रकट दिन व जयंती महोत्सव म्हणजेच काय तर ज्या येणाऱ्या आपण 31 मार्चला साजरा करणार आहोत. हा महोत्सव कोट्यवधी स्वामी भक्तांना नवऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणारा आहे. सूर्याला तेज पुरवणारा आणि मातेच्या हृदयामध्ये ममता निर्माण करणारा तेजरूपी मायासागराचा धनी असलेला आपला श्री स्वामी देव यांचं चैत्रशुद्ध द्वितीया शके 1071 यामध्ये म्हणजे छेली या खेडेगावी प्रकट झालेला होता. आपल्या परब्रह्माचा जन्म जेवढा आश्चर्यकारक आहे त्यापेक्षा लाख पटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवनचरित्र आहे, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. हा स्वामींचा अवतार काळ मानला जातो, परंतु 1149 पूर्वी आणि 1878 नंतर ही दृश्यादृश्य स्वरूपात स्वामींची लीला चालूच होती व आजही चालूच आहे. तेव्हा स्वामींच्या चरित्राचा शोध घेणे हे सूर्याला गवसणी घालण्यासारखे महाकठीण कार्य आहे. तरीसुद्धा दयासागर स्वामींनाच शरण जाऊन आपण स्वामींचा प्रकट दिन सोहळा श्री स्वामीसुत महाराजांच्या पुढील अभंगातनं बघणार आहोत. म्हणजेच काय बघा, दत्त माझा अवतरला दीन भक्तांच्या काजाला, छेली खेड्या ग्रामामाजी झाला अवतार हा सहजी. गोटी खेळण्याचा रंग तेव्हा मनी झालो दंग, तेथे होता विजयसिंग आता येथे करू रंग. गजानन आनंदला पाहुनिया त्या खेळाला, नाचता ती चहुकोनी नुपुरे वाजती चरणी. गोटी गोटीचा हा वाद हरीचा हसण्याचा छंद, हसू लागले वक्रतुंड हलवूनी प्रीती सोंड. विष्णुस्तंभी प्रगटले दत्त गोटी फोडूनी आले, माझ्या स्वामींची करणी कंप होतसे धरणी. गोटी विजयसिंग मारी दुसरी गोटी होय करी, गोटीचा हो पडला ढीक चकित झाला विजयसिंग. गोटी स्वामी माया झाली स्वामी हस्ती ती शोभली, गोट्या झाल्या रानोमाळ काय मौजेचा हा खेळ. एक प्रहर खेळ केला समर्थ दाविली ती लीला, स्वामीसुत म्हणे झाला अवतार भक्तांच्या काजाला. आपल्या या वरील अभंगामध्ये स्वामीसुतांनी स्वामी प्रकट दिनाचा प्रसंग वर्णन केलेला आहे. स्वामीसुतांनी स्वामींच्या प्रकट दिनावर भाष्य करणारे अनेक अभंग लिहिले आहेत, त्यापैकी हा एक आहे ज्यामध्ये स्वामी प्रकट दिन सोहळा आपण आज पाहणार आहोत. या अभंगाच्या सुरुवातीला स्वामी सुतांनी जो दत्त हा शब्द वापरलेला आहे तो स्वामी महाराजांसाठी वापरलेला आहे. तर दत्त महाराजांसाठी अभंगाच्या मध्ये दत्त गोटी फोडून आले हा उच्चार केलेला आहे. स्वामी सुत म्हणतात, माझा स्वामी जो अवतरला आहे तो केवळ भक्तांच्या कल्याणासाठीच, भक्तांचा सांभाळ करणे, धर्माचे रक्षण करणे आणि अधर्मीयांचा सर्वनाश करणे हेच भगवंताचे प्रमुख कार्य असते. याच कारणासाठी तो आपले नाव रूप बदलून अवतार धारण करत असतो. पण यावेळी परब्रह्माने स्वतःचे कल्याण केलेले आहे. त्याने कोणताही अवतार धारण केलेले नाही किंवा इतर कोणत्याही देवतेला पाठवले नाही, तर प्रत्यक्ष पूर्ण परब्रह्म स्वतःच यावेळी आपल्या मूळ रूपात अवतीर्ण झालेले आहेत असे स्वामी सुत सांगतात. ही घटना कुरुक्षेत्राच्या म्हणजेच हस्तिनापूरजवळील छेली या खेडीगावी घडलेला आहे, जेथे हा परब्रह्म अगदी सहजतेने प्रकट झालेला आहे. सहजतेने शब्द वापरण्यामागचा उद्देश स्पष्ट दिसून येतो की हा अवतार नवमास मातेच्या उदरी राहून प्रसूतीपीडा सहन न करता झालेला आहे. म्हणजेच धरणी दुभंगून 8 वर्षाची बालक मूर्ती प्रकट झालेली आहे. परब्रह्म 8 वर्षांच्या बालक स्वरूपात अवतीर्ण होण्यामागचे कारण स्वामीसुत आपल्या अन्य एका अभंगात सांगतात की हस्तिनापूर नजीक छेली ग्रामी भगवंताचा परमभक्त विजयसिंग हा गोटीला भगवंत मानून खेळ करीत होता. विजयसिंग ही गोटी वटवृक्ष छायेला गोमटी भगवंत मानोनिया जगजेठी मांडोनिया खेळत असे. नाव घेऊनी भगवंताचे गोटी आहे कौतुक त्याचे, असा खेळ तो बाळक खेळत असताना पुढे काय करत आहे पहा. एकटाच बोले आपसात म्हणे देव बापा खेळ वेगी, असे म्हणत तो बालक स्वतःचा आणि भगवंताचा असे दोन्ही डाव स्वतःच खेळत होता. आपण आणि परमेश्वर वेगळे आहोत ही भावनाच त्याच्या मध्ये नसल्यामुळे तो हा खेळ खेळत होता. शेवटी अशा निष्पाप आणि निर्मळ मनाच्या बालकाचे अंतःकरण ओळखून आणि आपली प्रकट होण्याची योग्य वेळ आलेली आहे हे जाणून स्वामींनी प्रकट होण्याचे ठरवले. एकदा प्रकट होण्याचे ठरवले की मग क्षणाचाही विचार न करता स्वामी महाराज हे भगवत स्वरूपात नित्यमग्न असलेल्या 8 वर्षांच्या विजयसिंगच्या निमित्ताने वटवृक्षाच्या झाडाखाली असलेल्या श्री गणेशांच्या साक्षीने परब्रह्म स्वरूपात प्रकटले. अशी स्वामींची प्रकटनाची ही कथा आहे. तर प्रकट झाल्यानंतर श्री स्वामी महाराज आपल्या विजयसिंग या भक्तासोबत गोट्या खेळण्याची लीला दाखवत होते. या खेळात त्यांनी काही वेळाने अन्य 2 बालकही सामील केले. आता स्वामी महाराज विजयसिंग, रामसिंग आणि हरिसिंग असे चौघे मिळून हा गोट्यांचा खेळ खेळत होते. यामध्ये हरिसिंग हाच पुढील जन्मामध्ये हरिभाऊ म्हणून जन्माला आला आणि स्वामीसुत होऊन आपल्या मागील जन्मातील आठवणी कथन करू लागला. खेळताना स्वामी महाराज खूपच हट्ट करत होते, आपल्या मर्जीप्रमाणे वागत होते. स्वामींचा हा मनमानी खेळ व हेकेखोरपणा पाहून त्या वडाखाली असलेल्या मंदिरातील श्री वक्रतुंड गणेश हा स्वामींच्या या अद्भुत लीलेचे कौतुक करीत मोठमोठ्याने हास्य करीत आपल्या देवळातून बाहेर चालत आला. बाहेर येऊन तो ही लीला मौजेने पाहत उभा राहिला. सर्वजण गोटी खेळण्यात दंगून गेले. स्वामी महाराज हे मोठ्याने हास्य करत अगदी लहानाहून लहान होऊन तल्लीनतेने हा खेळ खेळू लागले. श्री गणेश भगवान आपली सोंड प्रेमाने गदगदा हलवून मोठ्याने हास्य करत या खेळाचा आनंद घेत होते. मुलांचा दंगा आणि स्वामींचा आणि गणेशांचा हास्य आवाज ऐकून इतर देवतांनाही याबद्दल कुतूहल निर्माण झाले. आकाशामध्ये उभे राहून सर्व देवता हा अजब खेळ पाहायला गर्दी करू लागले होते. तेवढ्यात मुलांच्या बाजूलाच असलेल्या मंदिराच्या एका खांबातून श्री भगवान विष्णू प्रकट झाले. तर स्वामींनी फेकलेल्या एका गोटीमधून श्री दत्तात्रय भगवान गोटी फोडून बाहेर आले. स्वामींच्या या कृत्याने धरणीमाता कंप पाहू लागली. तशा मग इतर देवताही आकाशातून हा दिव्य खेळ पाहत पुष्पवृष्टी करत होते. यक्ष, गंधर्व, किन्नर नृत्य करत होते. हे होत असतानाच विजयसिंग स्वामींची एक गोटी जिंकत होता. तसेच स्वामींच्या हातामध्ये एक नवी गोटी येत होती. थोड्या वेळाने तेथे गोट्यांचा खूप मोठा ढीग जमा झाला. हे दृश्य
पाहून विजयसिंग चकित होऊन गेला. स्वामी मायेने सर्वत्र गोटी दिसू लागली. शेवटी तीच स्वामींच्या हातात ही शोभून दिसू लागली. आजूबाजूला सगळीकडे रानोमाळ गोट्याच गोट्या दिसू लागल्या. हा खेळ पाहून सर्वजण मौज करत होते. संपूर्ण एक प्रहर भर हा खेळ स्वामींनी खेळून एक आगळी वेगळी लीला सर्वांना दाखवली. सर्वत्र मीच आहे, मी सर्व व्याप्त आहे, हाच संदेश स्वामींनी प्रकट होऊन दिला. प्रकट होताच गोट्यांचा खेळ खेळून परब्रह्माने आपला ब्रह्मांड नायक असून या गोट्यासारखेच अनंत ब्रह्मांड माझ्या हाती असून मी त्यांच्याशी हवे तसे खेळतो, माझ्या इच्छेशिवाय काहीही घडू शकत नाही, हाच बहुमोल संदेश दिलेला आहे.
स्वामींच्या हातातील गोटीविषयी असाच एक प्रसंग शूरसेनानी 2015मध्ये झालेला आहे. तो पुढील प्रमाणे की श्री स्वामी समर्थ हातातील गोटीविषयी म्हणाले, असे सख्या तुला पाहायचे आहे का ते काय आहे? असे म्हणून स्वामींनी ती गोटी खाली टाकली. तक्षणी गोटी ब्रह्मांड रूप होऊन तिचा स्फोट झाला आणि ब्रह्मांडाचे अधिक व्यापक दर्शन त्यामध्ये होऊ लागले. सहज लीलेने श्री स्वामी देवांनी ते ब्रह्मांड आपल्या बोटात ओढून घेतले. तेव्हा ती पुन्हा गोटीच दिसू लागली. तेव्हा ती परब्रह्ममूर्ती पुढे म्हणाली, आम्ही हे धरून आहोत तोपर्यंत आहे, आम्ही सोडले की सारे संपले. हा रोमांचकारी प्रसंग श्री स्वामी महाराज व परमपूज्य मामासाहेब देशपांडे यांच्यामधील असून श्रीपाद सेवा मंडळ पुणे या संस्थेचे म्हणजे शिरीषदादा कवडे यांच्याबरोबरील चर्चेवेळी समजलेला होता. आता स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांनी प्रकट होऊन आपली पहिली जी लीला आहे ती या मुलांना दाखवली. यावरून स्वामींना बालकांविषयी असलेली ममता व स्नेह याची जाणीव होते. भक्त प्रल्हाद, ध्रुव बाळ, उपमन्यू बाळ यांनाही परमेश्वर भेटला, मात्र यासाठी त्यांना कठोर परिश्रम व दीर्घ स्वरूपाची साधना करावी लागली होती. इथे मात्र विजयसिंगाला अगदी सहजतेने आणि तेही स्वतःप्रमाणेच बालक स्वरूपात प्रत्यक्ष परब्रह्म भेटले, त्यांच्याशी खेळला. यावरून परब्रह्माचे अथांग करुणा स्वरूप प्रगट होते. त्याची निर्मळ आणि निस्वार्थ भक्तांप्रती असणारी ओढ लक्षात येते. तेव्हा आपण ही आपलेही मन निर्मळ आणि निस्वार्थ ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करावा, म्हणजे आपल्यालाही स्वामी महाराज आपलेसे करतील. हीच शिकवण देणारा आजचा हा अभंग होता. अभंगावरील विवेचन झाल्यानंतर पुढे आपण आता स्वामींचे ओझरते चरित्र कसे आहे ते बघूया. थोडक्यात आहे. स्वामी महाराजांनी या मुलांचा उद्धार केल्यानंतर मग छेली या गावातील लोकांचा उद्धार केला. येथील ग्रामस्थांना अनेक लीला दाखवल्या. स्वामींच्या आगमनाने छेली गाव हे गोकुळ बनले. जे भाग्य गोकुळवासियांना भगवान श्रीकृष्णांमुळे प्राप्त झाले तेच भाग्य छेलीवासियांना स्वामी कृपेने मिळाले. स्वामींच्या नाना लीला, असंख्य खेळ याचे साक्षीदार होण्याचे महभाग म्हणजे महत्त्वाचा जो भाग आहे ते मिळाल्यामुळे छेलीवासीय लोकांचे भाग्य विलक्षणच बनले. पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे तीर्थक्षेत्र बनलेल्या छेली गावचे दैवत श्री स्वामीदेव मात्र आपला मुक्काम अन्यत्र हलवण्याचा निर्णय घेते झाले. तेव्हा मग येथील ग्रामस्थांचे कल्याण करून व त्यांना सत्यबोध करून स्वामी महाराज आपल्या पुढील भ्रमंतीला निघाले. तेव्हा छेली ग्रामस्थांच्या दुःखाला पार उरला नाही. जी अवस्था
श्रीकृष्णांच्या गोकुळ सोडण्याच्या वेळी गोकुळवासियांची झाली होती त्याहूनही बिकट अवस्था छेली ग्रामस्थांची झाली होती. पण काहीही झाले तरी परब्रह्म आता मागे परत फिरणार नव्हते. त्यामुळे जड जड अंतर्करणाने सर्वजण आपल्या घरी परतून स्वामी विरह दुःखात म्हणजे खूप बुडाले. इकडे स्वामी महाराज छेली गावातून निघून थेट हरिद्वाराला गेले. पुढे ऋषिकेश येथे जाऊन तेथील पुरोहितांमधील हरिहर भेद नाहीसा केला. हरी वेगळा आणि हर म्हणजे शिव वेगळा नसून हे दोन्ही एकच आहेत याचा दाखला देऊन तेथील काही भक्तांना आपले विश्वरूप दाखवले. यानंतर मग हिमालय पर्वतावर काही काळ निवास केला. तिथून पुढे मग रुद्रप्रयाग, देवप्रयागाला गेले. त्यानंतर मग काशी क्षेत्री स्वामींनी काही काळ निवास केला. त्यानंतर मग बद्रीनाथ व केदारनाथ येथे भ्रमंती करून स्वामी पुढे सोमप्रयाग, नरनारायण स्थान येथून पुढे मग मानसरोवर इथे गेले. येथे काही काळ वास्तव्य करून मग स्वामी तिथून पुढे चीन आणि तिबेट या प्रदेशात गेले. इथून पुढे मग नेपाळ येथील पशुपतीनाथ तेथे काही काळ निवास केला. पुढे नंतर जगन्नाथपुरी, द्वारका, गिरनार पर्वत, कलकत्ता, रामेश्वर, हैदराबाद, मुंबई, अंबेजोगाई, राजूर, पंढरपूर, हुमनाबाद, मोहोळ, मंगळवेढा, सोलापूर अशी भ्रमंती करत शेवटी अक्कलकोटी आले व इथेच स्थिर झाले. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज
जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.